मला संकोच वाटला, जैसा चहाच्या कपाचा. दृष्टांत हा विषयच वेगळा आहे. महावाक्य एक सुंदर अशा प्रकारचं मंदिर आहे आणि निर्वचन हा त्यातला गाभारा आहे. त्या गाभाऱ्यामध्ये मूर्ती आहे, परमेश्वराची सुंदर मूर्ती आहे. ती कशी आहे त्याचं वर्णन एखाद्या मुलाचं आपण वर्णन करावं नवरदेवाचं, अशा तऱ्हेचं वर्णन त्याच्यामध्ये आलेलं आहे. अत्यंत सुंदर आहे. मग द्वारकेचं आपण उदाहरण घेऊ की द्वारकाधीशाचं मंदिर आहे आणि खाली पाण्यामध्ये मूर्ती आहे कृष्णाची आणि जवळ सागर जो आहे ना तो दृष्टांत आहे. महावाक्य सांगणं, मालिका सांगणं, निर्वचन सांगणं, जुने लोक म्हणायचं हे सोपं आहे, दृष्टांतामध्ये पोहता आलं पाहिजे. दृष्टांताचे एकूण 6 प्रकार सांगितलेले आहेत. अन्वय, योग, अंश, समग्र आदी हे प्रकार सांगितलेले आहेत. आणि दृष्टांत स्वामींनी सांगितले. दृष्टांत हे आपलं जीवन आहे, खरं महत्वाचं जीवन आहे. सिद्धांताला सपोर्ट करण्यासाठी आणि सिद्धांत पटवून देण्यासाठी दृष्टांताची गरज आहे. काल एक माणूस म्हटला, जैसा कार्बनचा. म्हटलं काय भानगड आहे? म्हणजे दृष्टांत आहे. म्हटलं कसा दृष्टांत आहे? म्हणजे गाडी चालू करायची, बाईक चालू करायची, मोटरसायकल चालूच होईना. गावातल्या सरपंचाला म्हटलं तुम्ही किक मारा, मालक आहे तुम्ही. त्यांनी किक मारली, चालूच होईना. पैलवांना सांगितलं तुम्ही किक मारा, जिल्ह्यात पहिले आलेले तुम्ही, गाडी चालूच होईना. अनेक सामान्य माणसाला फिटर आणि त्याच्या अंगावर कपडे काळे वगैरे असे कसे मलिन कपडे, आणि त्यांनी कार्बन काढलं आणि गाडी हाफ किकमध्ये चालू झाली. जैसा कार्बनचा. किती सगळीकडे हे दृष्टांताची सृष्टी आहे. दृष्टांताची सृष्टी फार मोठी आहे. बुद्धांनी दृष्टांत दिले, फार छोटे दिले. अत्त दीपो भव, तू प्रकाशमान हो. किती गोड दृष्टांत आहे, तू प्रकाशमान हो. आपल्या मुलांना आपण शिकवतो ना, तू PSI हो, तू आमदार हो, तू हे हो, त्या दृष्टीने प्रयत्न कर, खर्च करतो, अमुक करतो, पण हे सगळं रिटायर होणार असतंय, हे सगळं माजी होणार असतंय, सगळं माजी होतं. एकाच अक्षर शिल्लक राहते की माजी, नाही तर मग कैवल्यवासी, पैगंबरवासी, असं कुठलं तरी एकाच अक्षर असतं, सगळं पुसलेलं असतं. पण अत्त दीपो भव, तू प्रकाशमान हो. प्रकाश शिळा होत नाही, प्रकाश जुना होत नाही. प्रकाशामध्ये तेज असतं. प्रकाशाच्या सहवासात असलेला माणूस हा तेजस्वी माणूस असतो. म्हणून अत्त दीपो भव, तू दीपक हो. हे दृष्टांत.